कटू पण सत्य आहे. आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टीचा गर्व नसावा, कारण देव देऊ पण शकतो आणि घेऊ पण शकतो.
अनाथ आश्रमात मुलं भेटतात गरिबाची आणि वृद्धाश्रमात म्हातारी माणसं भेटतात श्रीमंतांची. आयुष्यात कधीच कोणावर जास्त अवलंबून राहू नका, कारण अंधार पडल्यावर स्वतःची सावली देखील सोडून जाते. जे बोलायचं आहे ते सरळ तोंडावर बोला. लोकांना वाटते की तुम्ही चांगले करावे, परंतु हे देखील सत्य आहे की त्यांच्यापेक्षा चांगले करावे हे त्यांना मान्य नसते. दोन गोष्टींवर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे, पगार कमी असल्यास खर्चावर आणि हवी तेवढी माहिती नसल्यास शब्दांवर. अडचणीच्या वेळी सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुम्हाला प्रेमाने सांगत असतो, सगळं काही व्यवस्थित होईल. मानवी नातं जपण्यासाठी मीपणा सोडून कमीपणा घेतला की आपोआपच आपलेपणा वाढतो. कोणाला ओळखायचं असेल की कोण कसा आहे तर त्याच्या मनाविरुद्ध वागून बघा, लगेच समजेल. चेहरा बघण्यापेक्षा नेहमी समोरच्याच्या मनात उतरून बघावं, कारण सुंदरता ही वयाबरोबर संपते, शेवटपर्यंत टिकतो तो स्वभाव. गरिबाला एक रुपया दान करू शकत नाही आणि वेटरला टीप देताना गर्व वाटतो. शेतकऱ्यांनी पिकवलेले धान्य खाण्यास योग्य वाटत नाही आणि तेच धान्य कंपन्यांनी विकले तर क्वालिटीचे वाटते. अहंकारात वाईट गोष्ट ही आहे की अहंकार तुम्हाला कधीच जाणू देत नाही की तुम्ही चुकीचे आहात. मनासारखं घडायला भाग्य लागतं आणि जे आहे ते मनासारखं आहे हे समजायला ज्ञान लागतं. माणूस हा साधू नाही झाला तरी चालेल, संत नाही झाला तरी चालेल, पण माणूस व्हा. खोटे बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच आवडतात, खरं बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच खटकतात. ज्यांनी तुम्हाला संधी दिली आहे त्यांना कधी धोका देऊ नका आणि ज्यांनी तुम्हाला धोका दिला आहे त्यांना कधी संधी देऊ नका. Thanks.